ताज्या आणि सुपरफास्ट बातम्या पाहण्यासाठी स्वराज्य न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल बटन प्रेस करा.
छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त शिंदे चौक येथील इंदिरा कन्या प्रशाला येथे शिवजन्मोत्सव मध्यवर्ती महामंडळ आणि निमा संघटनेच्या वतीने शालेय मुलांचे आरोग्य तपासणी शिबिर घेण्यात आले. कार्यक्रमाची सुरुवात छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. यावेळी शिवजन्मोत्सव मध्यवर्ती महामंडळाच्या वतीने निमा संघटनेच्या डॉक्टर आणि शाळेच्या मुख्याध्यापिका यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी शिवजन्मोत्सव मध्यवर्ती महामंडळाचे ट्रस्टी अध्यक्ष नाना काळे, उत्सव अध्यक्ष सुशील बनपट्टे, राजन जाधव, महेश अन्मे, श्रीकांत गाडगे, बाळासाहेब पुणेकर, अंबादास शेळके, जितू वाडेकर, सचिन स्वामी, बसू कोळी, लता फुटाणे तसेच निमा संघटनेचे डॉक्टर विनायक टेंभुर्णीकर, माजी राष्ट्राध्यक्ष डॉक्टर नागनाथ जिड्डीमणी, सोलापूर शाखा अध्यक्ष प्रवीण ननवरे, अनिल पत्ती, शीतल कुलकर्णी, महिला अध्यक्षा पल्लवी भांगे, सचिव अश्विनी देगावकर, समर्थ वाले, स्टुडंट फोरम अध्यक्ष रविराज गायकवाड, माजी अध्यक्ष नितीन बलदवा, सचिन बोंगरगे, महेश दुलंगे, सूर्यकांत धप्पाधुळे, किरण देशमुख, रोहित शिळवणे तसेच शिवजन्मोत्सव मध्यवर्ती महामंडळाचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते.
परब्रह्मा तस्मै श्रीगुरुवे नमः. करमध्ये सरस्वती करमूले.
अ, छत्रपती शिवाजी महाराजांची प्रतिष्ठापना या दिवशी होते. त्या आधीच आपण आरोग्य शिबिराची सुरुवात करतोय आणि विद्यार्थी मित्र हो, तुमच्या आरोग्याच्या दृष्टिकोनातून अ, निमा संघटनाचे जे अधिकारी इथे आहेत त्यांचे मनापासून आभार मानतो, कारण विद्यार्थ्यांची जे विद्यार्थी आहेत त्यांना बऱ्याच वेळेला लक्षात येत नाही की त्यांना एखादा आजार किंवा एखादा इश्यू असू शकतो, परंतु आपल्याशी आज चर्चा करत असताना त्यांच्या बोलण्यातून जर आपल्याला काय लक्षात आलं आणि आयर्न डेफिशियन्सी असेल किंवा इतर गोष्टी असतील, हिमोग्लोबिन असू शकेल, तर त्या अनुषंगाने आज ज्या काही मुलांना याचा फायदा होईल त्यासाठी मी तुमचेच आभार मानतो. धन्यवाद.
महामंडळ सोलापूर यांच्यातर्फे आयोजित शिवजन्मोत्सव जो सोहळा सुरू होत आहे त्याचा आज आरोग्य तपासणी शिबिर, शालेय विद्यार्थ्यांचं आरोग्य तपासणी शिबिराचं आयोजन संयोजकांनी केलेलं आहे. या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले ठिकाणी शिवजन्मोत्सव मध्यवर्ती महामंडळ आणि निमा संघटना यांच्या संयुक्त विद्यमानं शालेय विद्यार्थ्यांची आरोग्य तपासणी आणि चिकित्सा शिबिराचं आयोजन करण्यात आलेलं आहे. आणि हे सगळं करत असताना आदरणीय शिवरायांच्या स्मृती आपण जतन करून त्यांना अभिवादन करून या सगळ्या कार्यक्रमाला आपण सुरुवात केली आहे. या कार्यक्रमामध्ये निमा ही संघटना आपल्याबरोबर आहे आणि ती सदैव राहणार आहे. इथून पुढच्या कार्यक्रमामध्ये याचे ग्वाही ग्वाही देतो. हे सगळे करत असताना थोडीशी प्राथमिक माहिती देतो. विद्यार्थ्यांची आपण आरोग्य तपासणी करणार आहे. त्या त्यामध्ये त्यांचे वजन, उंची हे योग्य आहे का नाही, त्यांची शारीरिक स्वच्छता, त्यांची नखं, त्यानंतर त्यांचे बाकीची स्वच्छता, हे सगळं आपण पाहणार आहोत. त्यांना रक्त रक्ताची कमी असेल, त्याच्या पोटामध्ये जंत असतील किंवा ह्या सगळ्यांचं निदान करून त्याचा उपचार, त्याबरोबर बाकीचे काही आजार त्यांना सर्दी, खोकला, ताप इतर काही असेल तर याचाही या ठिकाणी आपण तपासणी करून इलाज करणार आहोत. त्याबरोबर काही मोठे आजार यातनं एखाद्या दुर्दैवाने एखाद्या विद्यार्थ्याला काही तसं दिसलं, लक्षात आलं तर त्याचं योग्य वेळी त्याचं पुढची ट्रीटमेंट होण्यासाठी सुद्धा आमच्या निमा सोलापूर शाखेचे जे सदस्य आहेत, सोलापूर शहरामध्ये अकराशे डॉक्टर्स आहेत आणि जिल्ह्यामध्ये जवळजवळ अडीच हजार डॉक्टर्स आहेत, हे सगळे यासाठी मदत करतील. या असं या पद्धतीचे शिबिर आज आपण या ठिकाणी घेणार आहोत. संयोजकांना या अशा पद्धतीचं शिबिर ठेवल्याबद्दल मी आभार व्यक्त करतो आणि या ठिकाणी थांबतो.